News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
10वी आणि 12वी नंतर काय करावं ह्याचं मार्गदर्शन हे सिनर्जी अकॅडमीतर्फे तुम्हाला उत्तमरित्या झालेलं आहे. आमचा जो भाग आहे हा भाग हा तुमच्या नोकरी मार्गदर्शनाकरता भाग आहे.
संवेदनशील मनाचे भाजप नेते Karanjade माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचा दिनांक 19 जुलै रोजी जन्मदिवस अभिष्टचिंतन 50वा सुवर्ण महोत्सव या निमित्ताने विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, मार्गदर्शन असे विविध उपक्रम राबवण्यात आले. दिवसभर नागरिकांसाठी आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आधार कार्ड दुरुस्ती, मतदान कार्ड, नवीन मतदार नोंदण्या अशा विविध योजनांच्या माध्यमातून लोकोपयोगी अभियान राबविण्यात आले. यामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. सायंकाळी Karanjade सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक विकास मंडळाच्या वतीने लोकाभिमुख संवेदनशील लोकनेतृत्व माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचा जन्मदिन अभिष्टचिंतन मोठ्या जल्लोषात दिमाखदार पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात शुभेच्छकांनी गर्दी केलेली पाहायला मिळाली. भविष्यातील लोकसेवेची वाटचाल करताना आपल्या सर्वांच्या साथीने, आशीर्वादाने, मार्गदर्शनरूपी सरकावे सहकार्य सदैव मिळेल अशी अपेक्षा यावेळेस रामेश्वर आंग्रे यांनी व्यक्त करून सर्वांचे आभार मानले.
आमचे मित्र आणि या Karanjade गावाचे माजी सरपंच आणि जनसेवक, सतत सर्वसामान्याच्या या आजच्या Karanjadeच्या रहिवाशांसाठी, सर्वसामान्य त्यांच्यासाठी नक्कीच वेळोवेळी धावून जाणारे असे आमचे जवळचे सहकारी रामेश्वरजी आंग्रे यांचा आज वाढदिवस 50वा आहे. आमच्या प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने मी त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. बघितलं असाल कारण की मागील काही 5 वर्षाच्या जर गेलो तर खूप साऱ्या या Karanjadeच्या रहिवाशांसाठी सतत वेळोवेळी पाण्याचे प्रश्न असो, इतर सगळ्या जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा सिडको दरबारी, शासन दरबारी प्रयत्न करत असतात. आणि नक्कीच मी त्यांना आम्ही जेव्हा काम करत असतो, मी एक जरी पोलीस पाटील असलो तरी एक मित्र म्हणून त्यांच्या नेहमी आणि गावाच्या सुरक्षिततेसाठी नेहमी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करत असतो. असं करत असताना आजही आम्ही दोघेही कुठलं जर काही असेल तर नेहमीच त्यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन मलाही असतं. आम्ही कुठलीही कामं करताना सामाजिक दृष्ट्या असेल तर सोबत काम करत असतो. आणि मी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंग्रे यांना शुभेच्छा देतो की.
आज माझा 50वा वाढदिवस खरोखर सुवर्ण मध्य साधून पुढे वाटचाल करत असताना विविध घटकांचा विविध प्रसारमाध्यमातून हा शुभेच्छेचा जो वर्षाव झाला त्या मनापासून सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आज सकाळी पासून विविध कार्यक्रम उपक्रम राबवण्यात हा दिवस गेलेला आहे. खरं म्हणजे सकाळी आज आमचे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे आमचे असं मी सांगितले रिक्षावाले, त्यांनी हा स्वतःच्या खर्चातून शाळेतील मुलांसाठी वह्या वाटप हा कार्यक्रम केला. खरोखरच एक समाजाला नवीन दिशा देणारा त्यांचा उपक्रम. कारण आपण रिक्षावाले म्हणतो की बाबा हे असे तसे आहेत किंवा त्यांच्या वर्तणुकीविषयी आम्ही शंका करतो, पण खरोखरच खूप बरं वाटलं. आज त्यांनी सगळ्या बांधवांनी आज लालजीभाई शाळेत त्यांना वह्या वाटप कार्यक्रम केला. त्यानंतर अगदी आमचे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या माध्यमातून विविध उपक्रम करून त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला. आणि आता आज बघताय आपण संध्याकाळी जे 10वी 12वी विद्यार्थी असतील त्यांचा आपण गुणगौरव सोहळा एक आयोजित केला होता आणि त्यांना त्या पद्धतीचे मार्गदर्शन तर 10वी 12वी आपण काय करायचं त्यासाठी जे मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन म्हणजे सिनर्जी अकॅडमी असेल, त्यांचा राजा अकॅडमी असेल, त्यांनी उत्तमरित्या त्यांना सादरीकरण केलं आणि त्यांना भविष्यात काय करायचं आणि कसं घडायचं त्याबद्दल मार्गदर्शन, त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आज विशेष करून लहान थोरापासून विविध लोकांनी येऊन इकडे आम्ही बघा कुठल्याही पक्षाच्या पलीकडे जाऊन लोकांनी येऊन मला इथे माझं अभिनंदन केलेलं आहे. तो सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि ही जी देण आहे बघा, आपण कार्य करतोय समाजात, समाजकारण करत असताना काही गोष्टी आपण थोड्या इकडे होतात, पण असं कुठेही कोणी कोणाचं मन दुखत असेल माझ्याकडून किंचित, आज मी त्यांचाही थोडी क्षमा मागतो, कारण समाजकारण आपण अंशतः करतो, राजकारण विषय करतोय. म्हणून सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांची आपुलकी, या सगळ्यांच्या सद्भावना अगदी जिव्हाळा हा गाठीशी बांधून पुढे वाटचाल करायची आहे. आपण म्हणतो समाजासाठी आपण देणं या भावनेतून आपण या समाजासाठी काहीतरी करावं या उद्देशानेच पुढचं काळ माझा जाईल आणि सगळं आश्वासित करतो. आमचे अगदी सामाजिक संघटना जी आहे Karanjade शैक्षणिक सामाजिक व सांस्कृतिक विकास मंडळ आहे, यांच्या माध्यमातून विविध उपक्रम करत असतो आणि त्यांच्याकडून जे सहकारी सगळे आहेत त्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा धन्यवाद करतो. आणि त्या सगळ्या संघटना आहेत त्या संघटनेवरती पण माझ्या मनापासून धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐसा सबका ध्यान बराबर.